मंडळी कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मस्त मजेतच राहा. तर आता मंडळी दिवाळी आली, आज वसुबारस, उद्या धनतेरस, पण आमची दिवाळी काय अजून सुरू झालेली नाही. कारण शेतकऱ्याची काय कामं, दिवाळी आली काय दसरा आला काय चालूच असतात. तर बघा आता आम्ही जे मकवान दिलं होतं दुसऱ्यांना, तर त्यांनी 8 दिवस लावलं ह्याच्यातलं मकवान न्यायला, तर त्याला आज मुहूर्त लागलाय. कंस बाहेर काढतोय आम्ही. तर बघा कारभारी कॅरेट भरलेले उचलून टाकतात, आम्ही भरून ठेवतोय पिशव्या काय कॅरेट काय असं भरून ठेवतोय. ते आमच्या ट्रॅक्टरमध्ये भरायचं चाललंय. एक खेप टाकली, आता दुसरी खेप टाकायची चालू आहे. आमच्या ट्रॅक्टरला काय डम्पिंग नाही अजून, त्यामुळं आमच्या दिराची टॅली आणली या कशी तरी गोड बोलून.
डम्पिंग बारकी डम्पिंग, ती लय मोठी नाही म्हणा.
डम्पिंग डम्पिंग हा बारकी डम्पिंग, मला काय त्यातलं एवढं माहीत नाही.
हा.
मग कसं तरी गोड बोलून दिराला आणली या कारभाऱ्यांनी.
त्याला वाटतं लय मोठी. गोड बोलून आणलं त्यांना, ती देत नाही तर आमच्या कारभाराला लय हे होते ती. गोड बोलून आणली म्हणा.
गोडच बोलावं लागतंय का नाही मंडळी आजकालचं? आजकाल लई अवघड आहे, कोण कुणाला वस्तू आपली देत नाही.
गोड बोलून आणली, आता पाया पडू.
आता दिवाळी मला तर वाटतंय जे फराळाचं करायचं असतंय <laughs> कारभारीमध्ये तिथं रानातच चूल मांडून कर.
तिथं रानातच चूल घालून करा,
तर आता दिवसभर आता हे रानातलं काम करून घ्यायचं, अजून 2 तुकड्यातली मका बाहेर काढायची आणि मग नंतर मका करून घ्यायची.
चूल घालून इथं रानातच दिवाळी करा.
तर आमची दिवाळी ह्यातच जाती. तर आता बाजार कधी आणायचा आणि दिवाळी कधी करायची ही प्रश्न पडलाय. पण आता आणायचा बाजार आणि संध्याकाळी संध्याकाळी एक दोन एक दोन आपलं फराळाचं करून ठेवायचं.
गाणं गाणं एक दोन एक बस
पोरं काय आपण गप्प बसलं तर पोरं काय गप्प बसत नाही, त्याच्यामुळे पोरांसाठी थोडं थोडं करायला लागणारच आहे.
फराळाचं करायचं.
तर चला उद्याच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू. बाय. तर मंडळी मला बऱ्याच दिवसापासून ट्रॅक्टर शिकायची इच्छा होती. तर आज कंस वाहतानी कारभाऱ्यांना म्हणलं मला ट्रॅक्टर शिकवा, तर त्यांनी मला थोडा शिकवला आज. तर आता रोज थोडा वेळ थोडा वेळ असंच शिकायचं, म्हणजे कधी कारभारी नसले तरी काय अडचण आली नाही पाहिजे. शेतकऱ्याच्या कारभारणीने सगळं शिकलं पाहिजे, सगळं आलं पाहिजे.